मित्र हो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात असलेल्या प्रवरा नदीवरती भंडारदऱ्याचं ज्या ठिकाणी पाणी प्रवरा नदीमध्ये ओझर बंधाऱ्यामध्ये अडवून उजव्या आणि डाव्या कालव्याच्या माध्यमातून या ठिकाणी शेतीला आवर्तन देण्याची व्यवस्था आहे. आत्ता आपण सध्या माझ्या पाठीमागे उजव्या बाजूला बघत आहात की हा या भंडारदरा धरणाच्या ओझरमधून निघणारा हा उजवा कालवा आहे आणि माझ्या डाव्या बाजूला माझ्या पाठीमागे तुम्हाला या बाजूला ओझर बंधारा अशा पद्धतीने ओव्हरफ्लोच्या पाण्याने फुल्ल भरून या ठिकाणी वाहत असल्याचं दिसून येत आहे. आम्ही वारंवार या ठिकाणी विनंती केली irrigation विभागाला की आपण तात्काळ हा उजवा कॅनल या ओव्हरफ्लोच्या पाण्याने सोडावा आणि जेणेकरून देवळाली प्रवरा आणि परिसर याच्यामधून जे हा कॅनॉल सोडावा आणि जेणेकरून आजही पावसाअभावी दुष्काळग्रस्त छायात असलेला या कॅनॉलवरचा जो काय भाग आहे तो ओलिताखाली आणण्यासाठी आपण तात्काळ प्रयत्न करावेत. या कॅनॉलमधून जर पाणी सोडलं तर आपल्याला काही साठवण बंधारे या ठिकाणी भरून घेता येतील. तीनशे क्युसेक्स क्षमतेच्या या उजव्या कॅनॉलमध्ये फक्त शंभर क्युसेक्सने पाणी सोडून म्हणजे एक प्रकारे झुळा या ठिकाणी उजव्या कॅनॉलमध्ये सोडण्यात आलेला आहे आणि फक्त इथल्या अशा पद्धतीचं थोडंसं पाणी सोडून इकडच्या नागरिकांची बोळवण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. म्हणून वारंवार वेगवेगळ्या माध्यमातून अशा पद्धतीची पाण्याची अडचण या ठिकाणी देवळालीकरांना आणि परिसराला या ठिकाणी अनुभवायला मिळते. या कॅनॉलवरती मुसळवाडीचा जो काही साठवण बंधारा होता याचं पूर्वीचं आरक्षण होतं, ते आरक्षण मध्यंतरीच्या काही काळामध्ये या कॅनॉलवरून हटून मुळाच्या कॅनॉलवरती टाकण्यात आल्यामुळे हा कॅनॉल पंधरा दिवस ते एक महिना ते मुसळवाडीचा तलाव भरण्यासाठी वाहत होता आणि त्यामुळे तो कॅनॉल ज्या ज्या परिसरातून हा वाहत होता त्या परिसराला आपोआपच पाण्याचा पाझर होऊन त्या ठिकाणी नागरिकांना, शेतकऱ्यांना या ठिकाणी फायदा व्हायचा. परंतु आज अशा पद्धतीने या कॅनॉलवरचा मुसळवाडी तलाव मुळावरती शिफ्ट घालून ज्यांनी कुणी या भागातील शेतकऱ्यांना मुळा दिलेला आहे त्यांच्याबद्दल खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांनी चौकशी करणं गरजेचं आहे की अशा पद्धतीने इतकं मोठा पाण्याचा याच्यावरती जो काय तलाव भरून घेत होते तो तलाव इकडनं काढून मुळावरती टाकण्यात आला, तरीही कुणीही याच्यावरती आवाज उठविला नाही. त्यामुळे देवळाली प्रवरा आणि परिसरावरती आज दुष्काळाची छाया त्या निमित्ताने येऊन ठेपलेली आहे. इतके होऊनही काही बहाद्दरांनी स्वतः पाणी वापर संस्थेंवरती कायमचे ठाण मांडून या ठिकाणी स्वतःचे तळे भरून घेण्यासाठी फक्त त्या संस्थांचा वापर केला जात असल्याचे आरोप या ठिकाणी नागरिकांमधून ऐकायला मिळत आहे. या निमित्ताने प्रहारच्या वतीने आम्ही नम्र विनंती करतो irrigation विभागाला की आपण हा जो काही कॅनॉल आता फक्त शंभरनी सोडलेला आहे आणि जे नादी लावण्याचं काम या ठिकाणी आपण या उजव्या कॅनॉलवरती करत आहात, तर कृपया आपण हा पूर्ण क्षमतेने सोडावा. आम्ही फक्त ओव्हरफ्लोचं पाणी मागतोय, आम्ही कोणाच्या हक्काचं पाणी मागत नाही आहे. याचा भान या निमित्ताने या अधिकाऱ्यांनी ठेवलं पाहिजे. माझी विनंती आहे की कृपया आपण हा शंभरनी सोडलेला झुळा हा वाढवावा आणि तो तीनशे करण्यात यावा. ओव्हरफ्लोचं पाणी आटल्यानंतर तुम्ही नौटंकी करून फक्त आम्ही तुम्हाला पाणी दिल्याचं या ठिकाणी भासून नागरिकांची बोळवण करण्याची कृपया आपण प्रयत्न करू नये. आणि ज्यांनी ज्यांनी कुणी आत्ता सध्या या कॅनॉलवरील पाणी बंद झाल्यानंतर मुळावरती तो मुसळवाडीचा तलाव गेल्याचं माहिती असतानासुद्धा मूग गिळलेले आहेत, अशा मित्रांनासुद्धा सांगतो की कृपया अजूनही जागे व्हा. देवळालीचं तुम्हाला वाळवंट करण्यापूर्वी या पाण्यासाठी हक्काची लढाई लढण्यासाठी या पाण्यावरती जे जे कोणी हक्कदार आहेत त्यांनी समोर यावं आणि या अशा पद्धतीच्या आंदोलनाला पाठबळ द्यावं. irrigation विभागाला विनंती आहे की कृपया आपण हे ओव्हरफ्लोचं चाललेलं पाणी हे पूर्ण क्षमतेने या कॅनॉलवरती सोडावं, अन्यथा हे कुलूप या ठिकाणी येऊन नागरिकांना तोडावं लागेल, याची नोंद घ्यावी ही विनंती. धन्यवाद.